परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरातील माता भगिनींना छावा हा चित्रपट सोमवारी 17 फेब्रुवारीपासून शहरातील चित्रपटगृहांमध्ये विनामूल्य दाखवला जाणार आहे. आपली माता भगिनी भावी पिढी घडवण्याचं काम करतीये, त्यामुळं धर्मवीर संभाजी महाराजांचं शौर्य तसेच त्यांनी हिंदुत्वासाठी सहन केलेल्या हाल अपेष्टा या माता भगिनींच्या माध्यमातून समाजासमोर याव्यात, या हेतूनं हा चित्रपट माता भगिनींसाठी विनामूल्य प्रदर्शित करण्यात येत असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलंय.
14 फेब्रुवारी 2025 रोजी देशभरामध्ये प्रदर्शित झालेला चित्रपट म्हणजे धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवन, संपूर्ण जीवन मांडणारा, जीवन उलगडणारा चित्रपट म्हणजे छावा. आणि त्याचं स्पेशल स्क्रीनिंग महिलांकरता हे सोमवारपासून आम्ही म्हणजे कालपासून सुरू केलं आणि त्याच्याकरता आमच्या सर्व अहिल्यानगर शहरातील माता भगिनींचं हे कालपासून मोफत चित्रीकरण सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये शेकडो महिला या कालपासून आमच्याकडे नाव नोंदवत आहे, तिकीट घेऊन जात आहे. आणि मोफत दाखवण्याचं कारणच एवढं आहे, कुठेतरी महिलांमध्ये जागृतता निर्माण झाली पाहिजे की या महाराष्ट्राचा काय इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र हे शालेय अभ्यासक्रमामध्ये अगदी थोड्या एखाद्या पानावरती, एखाद्या पॅराग्राफमध्ये किंवा एखाद्या दोन पानांवरती मांडलं जातं, पण यांचा संपूर्ण जीवन प्रवाह जेव्हा चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो तर तो प्रत्येक व्यक्तीने पाहावा आणि विशेषतः आमचा प्रयत्न आहे की महिलांनी पाहावा. याचं कारण देखील, कारण एखादं जेव्हा लहान मूल एखाद्या मातेच्या सानिध्यामध्ये घडतं तर ती माता देखील तितक्या चांगल्या विचाराच्या बाबतीमध्ये पुढं आली पाहिजे. धार्मिकता, धर्म तिच्या मनामध्ये असला पाहिजे. तो धर्म टिकवण्याचं काम ज्यांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलं आणि त्यांची परंपरा, त्यांचा वारसा देशभरामध्ये गेला, असे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या स्वतःची प्राणाची आहुती त्यांनी धर्माकरता दिली. म्हणून त्यांच्या जीवनावरती आधारित, त्यांच्या जीवनचरित्रावरती जो चित्रपट आला तो छावा हा सर्वांनी पाहावा याच्याकरता पुढाकार घेतलेला आहे. निश्चित अनेक महिलांची ती आमच्यापर्यंत नावनोंदणी आणली आहे. 22 तारखेपर्यंत, 23 तारखेपर्यंत जवळपास सगळ्या बुकिंग या पूर्ण झालेल्या आहेत आणि निश्चित महिलांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर आम्ही ते वाढवण्याचे काम देखील आम्ही करणार आहोत. आणि शासनाला आमची विनंती असणार आहे की लवकरात लवकर शासनाने टॅक्स फ्री करावा.
विशेष करून संपर्काच्या बाबतीमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की आमचं जे स्टेशन रोड या ठिकाणी असतात, सक्कर चौक ज्या ठिकाणी कार्यालय आहे तिथं आपण सर्वांनी ज्याला पाहिजे स्वतःने महिलेने यायचं. एक महिला जी येईल तर तिला एकटीला तिकीट दिलं जाईल. आणि आमची विनंती राहील की याची प्राधान्यक्रम हे सर्वसामान्य कुटुंबाच्या महिला आहेत की ज्या आज याच्यामध्ये सहभागी घेऊ शकत नाहीत, सहभाग होऊ शकत नाही, तर त्यांनी याच्यामध्ये विशेष करून आपण याचा लाभ घ्यावा अशी विनंती आपल्याला करतो. आणि जोपर्यंत महिला येत राहतील तोपर्यंत आम्ही किमान अजून एक आठवडा तरी आम्ही आमचा प्रयत्न की दाखवण्याचा.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.